सर्वपक्षीय आदिवासी नेत्यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे. काही मागण्या आहेत, त्या मागण्यांवरती मुख्यमंत्र्यांकडे न्याय मागण्यासाठी हे सर्व आमदार आले होते. भाजपचेही आमदार त्यामध्ये होते, खासदारही होते. आपल्यासोबत गोपीचंद पडळकर आहे, त्यांची थेट बातचीत करणार आहोत. विरोध आहे या सगळ्या आमदारांचा. धनगर आरक्षणामधून धनगरांना आरक्षण एस टीमधून देण्यासाठी यांचा विरोध आहे. आम्ही कोर्टातही जाऊ अशी भूमिका सध्या घेत आहेत. काय म्हणाल?
त्यांनी कुठं जावं तो त्यांचा अधिकार आहे, परंतु आम्ही जे मागतोय ते नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे सरकारकडे मागणी करतोय. जे आदिवासी आमदार इथं माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटतायत, मीडियासमोर बोलतायत किंवा आंदोलन करतायत, त्या आदिवासी आमदारांना माझा प्रश्न आहे की दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये या महाराष्ट्रामध्ये एक कोटी पाच लाख आदिवासी जमातीची संख्या हे डिक्लेअर झालेली आहे. एक कोटी पाच लाख आदिवासी जमातीच्या लोकसंख्येच्या नुसार तुमचे पंचवीस आमदार आणि चार खासदार या महाराष्ट्रातून निवडून जातात. आणि जेव्हा आम्ही याची डिटेल माहिती घेतली, एक कोटी पाच लाख आणि आता दोन हजार चोवीस आहे. दोन हजार चोवीसला जर आपण लोकसंख्येचा विचार केला, जनगणना जरी झाली नसली तरी दोन हजार एक ते दोन हजार अकराची जनगणनेमध्ये बावीस पॉईंट चोपन्न वाढ झाली होती. आता दोन हजार चोवीस आहे. जर आपण सरासरी अकरा ते चोवीसचा विचार केला तर एक कोटी पस्तीस लाखापर्यंत हे आदिवासी जमातीची संख्या महाराष्ट्रामध्ये असू शकते अंदाजे, मागं पुढे एका दुसरा लाख होऊ शकतो. एक कोटी पस्तीस लाखापैकी तुम्ही किती लोकांना दाखले दिलेले आहेत, तर त्याची आम्ही माहिती अधिकारात माहिती घेतलेली आहे आणि ही अतिशय गंभीर बाब आहे. बघा, हे सगळे आकडे आहेत महाराष्ट्रातले. आज नंदुरबार सारखा आदिवासी बहुल जिल्हा आहे, तिथं एक्क्याण्णव हजार चारशे अठरा सर्टिफिकेट इश्यू केलेले आहेत आतापर्यंत जात पडताळणी समितीनं जात पडताळणी प्रमाणपत्र दिलेली. पालघर सारखा जिल्हा आहे दहा हजार एकशे चाळीस, अख्खा जिल्हा आदिवासींचा आहे, बहुल जिल्हा, सत्तर ऐंशी टक्के तर शंभर टक्के आदिवासी तिथं असतील, तर तिथं तुम्ही दहा हजार लोकांना फक्त दाखले दिलेत. ठाण्यामध्ये बहात्तर हजार दाखले दिलेले आहेत, तिकडं गोंदियाला दोन हजार दोनशे ब्याऐंशी, नागपूरला त्रेचाळीस हजार, गडचिरोलीला अठ्ठेचाळीस हजार. एकूण दाखले किती दिलेत? पाच लाख सत्त्याण्णव हजार दोनशे बासष्ट. संख्या किती आहे? एक लाख पस एक कोटी पस्तीस लाखापर्यंत. आणि तुम्ही दाखले किती देताय? पाच म्हणजे सहा लाखापर्यंत. म्हणजे किती लोकांवरती अन्याय आहे? दोन हजार अकराच्या हिशोबानं विचार केला तर एक कोटी लोकांवर अन्याय आहे. आणि आता दोन हजार चोवीसच्या हिशोबानं लोकसंख्येच्या हिशोबानं जर विचार केला तर तुम्ही एक कोटी तीस लाख लोकांच्या वरती अन्याय करताय. किती? हे जे इथं बोलतायत ना, हीच लोक आहेत, ह्या लोकांना दाखला सुद्धा देत नाहीत. बरं, या राज्यामध्ये जमाती किती आहेत? एकूण यादीमध्ये सत्तेचाळीस जमाती आहेत. त्यापैकी ह्यांचं म्हणणं आहे की पंचेचाळीस जमाती महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आहेत आणि त्या पंचेचाळीस जमातीमध्ये एकशे पंच्याऐंशी उपजमाती आहेत. उपजमाती, हे काही उपजमातीची लिस्ट आहे. तर या उपजमातीपैकी एकशे सतरा उपजमाती असे आहेत की त्यांना मी तुमच्याशी बोलत असेपर्यंत एकही दाखला निर्गमित केलेला नाही.
म्हणजे किती मोठा अन्याय सांगा. हा अन्याय कोणी केला? सरकारनं केला नाही. हा अन्याय कोणी धनगरांनी केला नाही. हे जे लोक इथं बसलेले आहेत, हे आदिवासी मंत्रालय, आदिवासी डिपार्टमेंटचे सचिव, जात पडताळणी समितीचे प्रमुख, ह्या लोकांनी अन्याय केलेला आहे. आणि म्हणून आमचं सरकारचं म्हणणं असं आहे, यांचं तुम्ही काय ऐकायचं ऐकून घ्या. ज्या लोकांनी आतापर्यंत लाभ घेतलाय, अडुसष्ट उपजमाती या महाराष्ट्रातल्या आहेत आणि जवळपास पंधरा ते सतरा मुख्य जमाती आहेत, त्यांनी या आरक्षणाचा भारताच्या स्वातंत्र्यानंतर आतापर्यंत लाभ घेतलेला आहे. त्यांची ए कॅटेगरी करा आणि जे एकशे सतरा उपगट आहेत ज्यांना तुम्ही दाखला दिला नाही त्यांची बी करा आणि धनगरांची सी करा. हे जमत नसेल, सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलाय की एखाद्या आदिवासी जमातीतल्या व्यक्तीने एखादा लाभ घेतला असेल तर तुम्ही तो दुसऱ्याला द्या, त्याला लाभ देऊ नका. हे सुप्रीम कोर्टाचा निर्देश आहेत. त्यामुळं राज्य सरकारनं या विषयामध्ये गंभीरतेने दखल घ्यावी. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी मुख्य आपल्या सचिवांना सूचना देऊन महाराष्ट्रातल्या जात पडताळणी समितीकडून जात पडताळणी स्थापन झाल्यापासून आजच्या दिनांकापर्यंत किती एस टी जमातीच्या लोकांना प्रमाणपत्र दिलेले आहेत याची आकडेवारी घ्यावी. आणि ही आकडेवारी मी दिलेली खरी निघाल्यानंतर आदिवासी मंत्रालय सहा लाख लोकांसाठी कसं काय होऊ शकतं? ज्यांच्याकडे सहा लाख लोकांच्याकडे आदिवासी दाखले आहेत तर तुम्ही त्याचं महामंडळ स्थापन करा ना. एवढा मोठा मराठा समाज आहे, त्यांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, धनगर समाजासाठी अहिल्यादेवी शेळी मेंढी विकास महामंडळ आहे, ओबीसींच्यासाठी महात्मा फुले विकास महामंडळ आहे, मुसलमानांच्यासाठी मौलाना आझाद विकास महामंडळ आहे, आमच्या भटके विमुक्तांच्यासाठी वसंतराव नाईक यांच्या नावानं महामंडळ आहे. तुम्ही करा ना असं. हे चुकीच्या पद्धतीनं सुरू आहे. हे ठराविक लोक या सगळ्या आरक्षणाचा लाभ घेत आहेत, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. त्यामुळं आदिवासींच्या वरती धनगर अन्याय करत नाही. आदिवासीमध्ये यातल्याच काही मुख्य जमाती आहेत, नेते मंडळी आहेत, हे त्यांच्यावरती सातत्यानं अन्याय करतायत. आज या लोकांनी वैतागून दाखला सुद्धा मागायचं सोडून दिलेला आहे. आज माझा मित्र सोलापूरमध्ये अकरा दिवस झाला उपोषणाला बसलाय, अन्यायग्रस्त आदिवासींना न्याय मिळावा म्हणून, एकशे सतरा उपजमातींना न्याय मिळावा म्हणून अकरावा दिवस त्यांचं उपोषण सुरू आहे.
बरं, लक्ष्मण हाके यांची भूमिका नेमकी तुम्ही कशी पाहता? कारण धनगरांच्या बद्दल कधी ते बोलत नाही,
काय धनगरांच्या बद्दल ते नेहमी आंदोलनामध्ये असतात ना, असं काय देवा प्रत्येक आंदोलनामध्ये त्यांनी बोलावंच असं नाही, पण धनगर आरक्षणामध्ये ते नेहमी प्रत्येक वेळेस ते अग्रेसर असायचे. आता ओबीसींच्या विषयामध्ये ते ताकदीनं लढतायत, त्यामुळे धनगर आरक्षणामध्ये ते नाहीत असं म्हणता येईल असं मला वाटत नाही.
त्यांची कमी भासते या ठिकाणी.
काय आहे की सगळीकडून चालू आहे, लोक सगळे आता पूर्ण ताकदीनं या विषयामध्ये उतरलेले आहेत. परवा आम्ही रास्ता रोकोचं आवाहन केलं, राज्यभर शेकडो ठिकाणी रास्ता रोको झाले. लोक आता फुल सगळे या बाबतीमध्ये सतर्क झालेले आहेत, हुशार झालेले आहेत आणि कुठं काय असेल विषय तर लगेच या विषयामध्ये लोक मोठ्या संख्येनं भाग घेतात.
सुधाकर शिंदे यांच्या समितीचा अहवाल आहे धनगरां आरक्षणाबद्दलचा, मुख्यमंत्री ते स्वीकारतील असं तुम्हाला वाटतं? आणि या लिफाफ्यामध्ये नेमकं काय असणार या अहवालात? काही हिंट्स तुम्हाला मिळालेत का?
हे बघा, त्या अहवालामध्ये काय असणार याविषयी मी बोलणं हे उचित नाही.
त्या समितीचे अध्यक्ष माननीय डॉक्टर सुधाकर शिंदे साहेब आणि त्यांचे सगळे सदस्य आहेत आणि हा कॉन्फिडन्शियल हा सगळा विषय असल्यामुळं त्यामुळं त्याच्यावरती त्यांनीच भाष्य केलेलं चांगलं. त्यामुळं मी या विषयावरती बोलत नाही, पण मला मिळालेली माहिती अशी आहे की अहवाल आता पूर्ण तयार झालेला आहे, अहवालावरती सदस्यांच्या सह्या झालेल्या आहेत, मग त्यांची वेळ घेऊन तो अहवाल सरकारकडे सादर करतील असं मला वाटतंय.
नक्की, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. कॅमेरा पर्सन अमित शिगवणचा Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.